नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत बाजारातून रांगोळी आणताना योग्य रांगोळी कशी निवडायची ते. तर ही तुम्ही बघू शकता, पांढरी रांगोळी एकदम पावडरीसारखी आहे, बारीक बारीक रव्यासारखी दिसत आहे, त्याच्यामुळे रांगोळी व्यवस्थित सुटत नाही. आणि ही ग्रीन कलरची रांगोळी आहे ती पांढऱ्यापेक्षा थोडीशी मोठी आहे, मोठ्या रव्यासारखी, तर व्यवस्थित कशी सुटत आहे तुम्ही बघू शकता. तर बाजारातून रांगोळी घेताना व्यवस्थित बघून घ्यायची आहे. बारीक रांगोळी हे आपल्याला बॉटलच्या मदतीने सोडता येईल आणि मोठी रांगोळी आपल्याला अशी हाताच्या साहाय्याने सोडता येईल. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता मोठी रांगोळी व्यवस्थित सुटत आहे आणि डिझाईन ही छान बनत आहे. संस्कार भारती रांगोळी काढण्यासाठी आपल्याला मोठ्या रांगोळीचा उपयोग होणार आहे, तर त्याच्यासाठी बाजारातून संस्कार भारती रांगोळी काढण्यासाठी मोठी रांगोळी घेऊन यायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.